वाशी विभागातील सेक्टर 1 ते 12, 14, 15, 16, 26, 28 व 29 मधील गटारावर RCC झाकणे बसवणे. त्याच्यानंतर खाली विषय आहे वाशी सेक्टर 1, 8, 17, 30 वाशी गाव येथील पावसाळी गटारावर RCC झाकण बसवणे. माझा विषय ठीक आहे, सगळ्या वाशीमधला तो विषय असेल, परंतु मी महासभेमध्ये बोललो होतो, त्या ठिकाणी माझी सूचना मी दिलेली आहे की RCC झाकणाच्या ऐवजी आपण संपूर्ण नवी मुंबईमध्ये FRPची झाकणं टाकावी, जेणेकरून वार्षिक डिसल्टिंग ज्या वेळेला होते त्यावेळेला मजुरांकडून जे मजूर लावले जातात त्या कामासाठी, त्या मजुरांकडून ते पारेणी झाकणं काढली जातात व संपूर्ण झाकणं कमीत कमी 80% झाकणं त्यातली तुटली जातात. तेच झाकण आपण परत वरती टाकतो ते आणि दिसायला अत्यंत ते खराब दिसतं ते. त्याच्याऐवजी पालिकेचा खर्चही जो होतो तोही खर्च आपला वाचेल. RCC ऐवजी आपण FRPची झाकणं संपूर्ण शहरामध्ये टाकली तर वर्षानुवर्ष ते झाकणं चालतील. आणि ते दुसरी गोष्ट अशी आहे की RCC झाकणं चोरी होतात, त्या चोरी झाल्या त्याच्यामध्ये साधारण 5 ते 10 किलो लोखंड असतं त्या ठिकाणी. तर ते झाकण साधारण माझ्या अंदाज आहे की 1000 रुपयाचं तर झाकण असावं. तर ते 5 किलो भंगारमुळे त्याच्यातल्या सळ्यामुळे ते 100 रुपयाला ते त्यातलं भंगार काढून विकलं जातं आणि 1000 रुपये पालिकेची ती नुकसान होते. या ठिकाणी आपण FRPची संपूर्ण जर नवी मुंबईमध्ये जर टाकली, माझ्या वार्डासाठी मी बोलत नाही, संपूर्ण नवी मुंबईमध्ये FRPची झाकणं टाकून तो खर्च आपला पालिकेचा वाह्यात होणारा खर्च आपण थांबवावा.
तसेच टाकतात, नवीन तसेच टाकतात. आता ब्रिजच्या खाली एक ते ओपन करतोय एक माणूस, ते तोडतोय ब्रिजच्या खाली पडलेत ना झाकणा, तोडतोय एक जण सगळ्या झाकणा.
दुसरी गोष्ट, आता ती ठीक आहे, झाकणं त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टरनं टाकलेली आहे, आता सध्या आपल्या कुठल्याही नगरसेवकाकडे ना प्रभाग निधी आहे ना नगरसेवक निधी आहे, तर ते कामं करू शकत नाही. परंतु जे काम तिथं होत नाही व ते झाकण ज्या ठिकाणी गटराची चोरी गेलेली आहे, ती झाकणं उघडी आहेत, त्या ठिकाणची झाकणं ज्या कॉन्ट्रॅक्टरने जे काम घेतलेलं आहे त्या ठिकाणी फिरून त्यांनी ते झाकणं टाकली पाहिजे त्या ठिकाणी.
बिलकुल नाही.
नाहीतर मग ते आमच्याकडे ते प्रसार माध्यम येत आहेत, ते बघतायत, ते झाकणं उघडी आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट आपल्या त्या नगरसेवकाच्या नावाने बोंब मारतात त्या ठिकाणी किंवा हे लोक काम करत नाहीत. ते असं होता कामा नये. त्या लोकांनी त्या ठिकाणी ते सुधारणा करून घेतली पाहिजे, माणसं पाठवली पाहिजे, ते झाकणं टाकून घेतली पाहिजे. दुसरा विषय आहे की हे वार्षिक डिसल्टिंग जे होतं, साफसफाई आहे नाल्याची, ती आपण गार्डन विभागाला किंवा स्वच्छता विभागाला देऊन डेली बेसिसवर रोजच्या रोज ते काम का केलं जात नाही? आपण म्हणतो नवी मुंबईमध्ये स्वच्छ नवी मुंबई, सगळ्या गोष्टी आपण म्हणतो. आता माझ्या बाजूला नागरी वस्तीतून वाहणारा नाला आहे, त्या ठिकाणाहून पाटील साहेब डेली डेली येतात. तिथे सेक्टर 28 आणि 29 मधला नाला आहे, तुम्ही बघा पाटील साहेब तिथे काय परिस्थिती नाही.
तिथे एक विजिट घ्या साहेब, तिथे विजिट घ्या एक महापौर.
विजिट काय सगळे उतरले होते आतमध्ये नाल्यात, महापौर
दिसत ना, गंबुटीवर उतरले
ते तेव्हा उतरले होते,
साहेबासारखे सगळे.
होते ना साफ करायला,
तेव्हा उतरले होते.
तर ते माझं म्हणणं आहे की ते आपण स्वच्छता विभागाला किंवा गार्डन विभागाला देऊन हे 2.5 लाख रुपये वार्षिक जो खर्च करतो,
हातात ग्लोव्ह नव्हते तेव्हा मॅडम होत्या, बारके महापौर उतरले होते ना.
साहेब ऐका माझं जरा, तेवढं साफ करायचं की नाही मला
गांभीर्य गांभीर्य नाही, बरोबर आहे.
नाही, त्यांनी साफ करता गांभीर्य नाही.
पण आता ते तुम्ही बघा तिथं जाऊन, तिथे एवढे प्रॉब्लेम आहे.
इतापे बोलतात म्हणून बोलावं लागलं. तुमचं आम्ही गांभीर्याने घेतो, don't worry.
तो नाला जो आहे जे वार्षिक 2.5 ते 3 लाख रुपये आपण जो खर्च करतोय तो जर मंथली समजा 30,000 रुपये गार्डन विभागाला किंवा स्वच्छता विभागाला दिला तर ते मंथली बेसिसवरती नाला जर साफ झाला तर तो स्वच्छ दिसेल, लोकांच्या तक्रारी येणार नाही असं ते कव्हर करतात ठीक आहे, नंतर त्या कव्हरवरती बोलू, पण सध्या जो कव्हर होत नाही तोपर्यंत त्याची साफसफाई मंथली बेसिसवरती का होत नाही ते आपण करण्यात यावी अशी माझी सूचना आहे आपल्याला.
त्याला कव्हरिंगच करून घ्यायला.
राऊत साहेबांनी म्हटलेलं आहे की आपण FRP चे लिड्स का लावत नाहीये, हे सगळे RCC का केलेले? देगावकर साहेब, आपण उत्तर द्या प्लीज.
राऊत साहेबांनी जे FRP बद्दल बोलले ते मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण मागच्या जवळजवळ 7-8 वर्षापासून धोरण घेतलेलं आहे. कारण हे आता सगळ्यांच्या लक्षात आलंय की आपण जे कॉन्क्रीटचे कव्हर टाकतो तर ते तुटतात उचलताना, साफसफाई करताना किंवा साफसफाई कामगारांना परत ठेवता येत नाही आणि ते ठेवताना तुटतात. तुटले किंवा ते भंगारवाले त्याला आणखीन तोडतात आणि त्यातून स्टील काढून येतात. पण याचं धोरण पण असं केलं की जेव्हा आपण नवीन काम घेतो त्या पदपथाचं तेव्हा आपण सर्व एकसाथ बदलतो. पण आता हे याच्यातले जे काम आहेत ना ते रिपेअर वाले आहेत, म्हणजे 1-2 कव्हर गेले असतात तर ते बदलायचे असतात, तर तिथे सगळं करता येत नाही कारण त्याची रचना तशी नसते, त्याचे ते बीम जुने असतात ना, तर आपण लगेच त्याच्यावर त्वरित करावं म्हणून ते जुने टाकतो. पण जेव्हा पदपथाचं काम घेऊ आता आपण प्रभाग समितीत किंवा 5 लाखाच्या आत जे आहेत त्याच्यावर आपण धोरण धरलं की सगळे कव्हर आपण रिप्लेस करणार आहोत.
पूर्ण नवीन करावं लागेल.
आणि हा नाही आता जे काही आपण आजपासून जे काही होत
जशी जशी कामं होतात.
बरोबर आहे.
असतील तर पूर्ण करत असताना आपण FRPच घेतो आणि आपण सगळ्या शहरामध्ये
फ्रेम बदली करायला लागेल ना.
पण आता तिथं झाकणच नाही त्याचं काय?
तिथे झाकण नाही साहेब, तिथे RCC टाकावं लागेल लगेच आणून, कारण एक वेगळं टाकायचं म्हणून पूर्ण बीम बीम सगळे बदलावं लागतात.
टेम्पररी
जेव्हा पूर्ण पदपथ घेतो तेव्हा आपण FRPच करणार आहोत.
फ्रेम वेगळं आहे.
आता अख्ख्या शहरामध्ये आपण FRPचे कव्हर टाकायचं धोरण धरलेलं आहे.